मित्रांनो, फायनली पंढरपूरमध्ये आम्ही आलेलो आहे. आम्ही जरा मागे राहिलो होतो, पालखी थोडीशी पुढे गेलेली. त्या नदीत ज्या बोट दिसतात त्या सगळ्या रेस्क्यूच्या बोट आहेत, रेस्क्यू वाल्यांच्या, ते नदीमध्ये फिरतायत.
तर आता आपण
पंढरपूर की गलियों से हम जा रहे हैं भगवानगड संस्थान पर.
आदित्य महाराज आता
लय चिखल आहे, धोतरवर धोतर.
काय बरोबरच
नमस्कार मित्रांनो, आज दिंडी चालली पंढरपूरला. आजचा शेवटचा दिवस आहे, आजचा शेवटचा कालचा मुक्काम होता. आज डायरेक्ट दिंडी पंढरपूरमध्ये जाणार आहे. आपले सगळे वारकरी निघालेले इथं. अरे कसल्या अडचणीतून शिरू राहिला ऋषी आहे दादा. चल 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 चल. आता इथून किती का पंढरपूर?
आता काय 12-13 किलोमीटर.
12-13 जवळ चालत मग पंढरपूरच्या. मित्रांनो, आता इथल्या शाळेमध्ये आम्ही जेवायला आलेलो आहे. तर इथं थोड्या वेळ दिंडी जेवायला थांबते, सांबर भात. मित्रांनो, आता सध्या पालखी जी आहे ती पंढरपूर तालुक्यामध्ये आलेली. इथनं 8 ते 10 किलोमीटर राहिलेले आहे फक्त पंढरपूर.
भगवान बाबा दिंडी सोहळ्याचं या आडीच्या पावन नगरीमध्ये भगवान बाबा दिंडी सोहळ्याचं आगतम स्वागतम सुस्वागतम.
श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आढीव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आता आपण इथं चाललेलो आहे. इथले बरेच गावकरी आहेत, तर ते आलेले आहेत इथं आपल्या दिंडीला नेण्यासाठी. बघू शकता फटाके लावतायत इथं. आता फटाक्याची पूर्ण माळ लावतायत. मागो फार फटाक्यांचा दूर झालेला आहे. आपली आता पालखी आलेली आहे. पालखीचं स्वागत करण्यासाठी हे सगळे लोक आलेले आहेत मित्रांनो. जेवणाची वाट बघताना आमची थकलेली साधक मंडळी. मित्रांनो, फायनली पंढरपूरमध्ये आम्ही आलेलो आहे. आम्ही जरा मागे राहिलो होतो, पालखी थोडीशी पुढे गेलेली. आता आपण समोर जाऊ. बघू शकता पंढरपूर आहे. आता इथनं समोर जे आमचे टेम्पो लागलेले आहेत बरेचसे, त्यातनं बॅगी घेऊन जायचंय. मित्रांनो, फायनली आम्ही पंढरपूरमध्येच आहे इथं आणि सगळे लोक ज्याच्या त्याच्या सुविधेनुसार राहण्यासाठी इकडे तिकडे चाललेले आहेत. आता आम्ही आमच्या भगवानगडाच्या संस्थानावर जाणार आहेत. ही बघा मित्रांनो पंढरपूरमधील गर्दी. आम्ही मगाच्या धरणं झालं चालतोय, अजून आमचा मठ काही सापडलेला नाहीये, भरपूर लांब आहे. पाठीमागे हे दोन रत्न पण चालतायत. मित्रांनो, जिकडे बघावं तिकडे भक्तिमय वातावरण आहे. भक्ती सागर सुद्धा नाव तिथं लिहिलेलं आहे. इकडे बघू शकता आपले भगवे झेंडे दिसतायत, जिकडे तिकडे सगळे बॅनरच बॅनर दिसतायत. यार काय पाणी आलंय नदीला. चंद्रभागा नदी एवढी भरलेली तरी अजून एवढा पाऊस झालेला नाही मित्रांनो. सगळीकडे गर्दी आहे. खालच्या पुलानं सगळे वारकरी चाललेले आहेत. वरनं पण बरेच लोक आहेत. हे पण तू पाणी कसलं आहे, त्या बोट आहेत त्या पण तिकडे.
आणि हेच नाही संदीप भाऊ, उद्या आणखी गर्दी वाढणार आहे. जेव्हा माऊली येतील ना त्यावेळेस पूर्ण पंढरपूर भरलेलं आहे.
आणि माऊलींचा असं माऊली आल्यावर अजून तर माऊलींची पालखी सुद्धा आलेली नाही मित्रांनो. बऱ्याच वारकऱ्यांना एक विनंती राहील का जास्त खोल पाण्यात कोणीही शिरू नाही, पहिली गोष्ट. आणि याच्या आधी पण पाण्यामध्ये एक मुलगा वाहून गेलेला आहे. आमचे बरेच महाराज लोक सुद्धा तिकडे गेलेले आहेत. त्यांना आंघोळ करायची आल्या आल्या आमच्या मनात भाव आहे. आता बाकी काही नाही, डायरेक्ट संस्थानावर जायचं, हातपाय वगैरे धुवायचे आणि चंद्रभागेत आंघोळीसाठी जमलं तर उद्या सकाळी यायचं. एवढा समाज येतो पंढरपूरमध्ये, अजून तर माऊलींचा सोहळा सुद्धा आलेला नाहीये.
वय लईच
हा मग आताशी तर छोट्या छोट्या दिंडी आलेल्या आहेत. अजून तर ज्ञानियांचे राजे ज्ञानराज येणार आहेत उद्या. पंढरपूर की गलियों से हम जा रहे हैं भगवानगड संस्थान पर. लय चिखल आहे, धोतरवर धोतर. मित्रांनो, भगवानगड संस्थानावर आपण आलेलो इथं. इथं आधीच सगळे आपले पालखीतले बरेच लोक इथं आधीच आलेले आहेत. सगळ्यांना रूम भेटलेला आहे. हे जे चार मजली संस्थान दिसतं हे आपल्याच भगवानगडाचं आहे. हे बघू शकता भगवान बाबांचं ऐश्वर आहे हे. हे समोरचं फारच असं सुंदर भगवान बाबांचं मंदिर आहे पंढरपूर मधलं. बघू शकता एवढं सुंदर मंदिर आहे मित्रांनो. आता आपण पहिलं दर्शन घेऊ. बाबांकडे आलेलो आहेत, बाबांचं दर्शन वगैरे घेऊ. मित्रांनो, आता पालखी आलेली भगवान बाबांची. आता भगवान बाबांची पालखी भगवानगड संस्थानावर आली पंढरपूरमध्ये. वर पब्लिक बघू शकता मित्रांनो, सगळीकडे लोक आहेत. गुरुजी आलेले आहेत मित्रांनो दिंडीच्या सगळ्यात पुढे. आता लगेच गुरुजी सगळ्या पोरांना लाईन मध्ये लावून घेतात. ज्ञानोबा तुकाराम चालू झालेले आहे आता.